त्यामुळे हे काम शिंदे समितीनं गॅजेटचा अभ्यास केला आणि अहवाल सरकारला दिला. अहवाल त्यांनी दिला आणि आपण लगेच GR काढायला लावला. गॅजेटियरचं काम इथून पुढच्या काळात असं राहणार आहे आता की त्याच्यात आडनाव असो नसो. पूर्वी काय असतं, माधव बापूजी एकच नाव असायचं गावात, म्हणून आडनाव लिहित नव्हतं. आप्पा रखमाजी उदाहरणार्थ द्यायला लागलो, असं असायचं, आडनाव नसायचं कारण ते एकच माणूस असेल तेव्हा लिहायला त्यांना सोपं जायचं. त्या गॅजेटियर मध्ये असं आहे, मराठवाड्यातला मराठा हा कुणबी आहे. जर 1,23,000 उदाहरणार्थ आकडा कमी जास्त होईल, जालना जिल्ह्यात मराठा आहे, जालना आणि छत्रपती संभाजीनगर पूर्वी एक होता, 1,23,000 आहेत, तर मग ते 1,23,000 1881 चे गेले पुढं. त्याचा अर्थ आहे की मराठी आहेत हेच कुणबी आहेत, म्हणून त्यांनी तिघा जणांची त्रिसदस्यीय समिती स्थापन केली. मग 1,23,000 मराठे, तर गावात जो मराठा आहे त्याचा सातबारा घेतला जाणार, त्या आधारे त्याला आता कुणबी प्रमाणपत्र, कोणाला वावरच नाही तर मग आता त्याने काय करायचं, तर त्याला ते बटाई नाव दिलंय, तिथं बटाई जरी असेल ते शपथपत्र दिलं तरी कुणबी प्रमाणपत्र देणं जाणार. मी व्यवस्थित मराठ्यांना करून देतो, टेन्शन घेऊ नका, आनंदात झोपा.
GR वर मंत्री भुजबळ नाराज आहेत आणि ते आत्ता होणाऱ्या मंत्रिमंडळ बैठकीवर बहिष्कार टाकून बाहेर पडलेले आहेत.
मराठा समाजासाठी सगळ्यात आनंदाची गोष्ट सांगतो, आपल्या विरोधात आपलेच लोक विरोधात बोलतायत की GR खोटा आहे. हा GR जर खोटा असता, मराठ्याचं हित याच्यात नसतं, तर आत्ताच बातमी दिली पत्रकार बांधवांनी, सगळ्यात भुजबळ बैठकीला जाणार नाहीये, GR काढला म्हणून तो नाराज आहे, बैठकीवर त्यांनी बहिष्कार टाकला. याचा अर्थ असा होतो हा GR पक्का आहे, फक्त काही जणांना बोलवलं नाही मराठ्याच्या अभ्यासकाला, म्हणून त्यांचं थोडं ढुंगण दुखत आहे, ही प्रॉब्लेम. आणि याच्याही पुढचं जाऊन सांगतो, मीडियाच्या बांधवाच्या माध्यमातून आपण त्यांना सांगितलं होतं उद्या 12 वाजेपर्यंत महाराष्ट्रातले सगळे अभ्यासक तज्ञ या.
काही 12 वाजताच आले, पण काही आपण वेळ दिल्यावर दुसऱ्या दिवशी 12 वाजता आले गोंधळ घालायला. म्हणून विश्वास ठेवू नका. हे तुमचं पोरग आहे, तुमचं पोरग मनोज जरांगे चुकीचं काम करणार नाही. झालं तरी जीव जाऊस तर तुमच्या लेकरा बाळासाठी लढल. लय लेकर मोठे केलेत समाजाचे करणार. विश्वास ठेवू नका, हे सगळे परफेक्ट आहे. आणि उली तिने काय झालंच तर मी सांगितलं ना तुम्हाला, सुधारित GR काढायचा शब्द व्यासपीठावर घातलाय. कमीत कमी 150 अभ्यासक तिथं होते, कमीत कमी 50 हायकोर्टाचे वकील होते यांच्या साक्षीनं. आणि त्यांनी त्यावेळी सांगितलं GR okay. पण काय असतं का, हिला नासकी सवय लागली असते मराठ्यांचेच. एक शब्द त्यातला उचलायचा आणि इकडे फेकायचा आणि तेवढं बुळ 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 करत बसायचं. काय होत नाही रे पोराओ. अरे तुम्ही एवढी मुंबईत जाऊन जीवाची बाजी लावून झुंज दिली. अरे 70 वर्षात न होणारा GR काढला पोराओ तुम्ही. किती आनंद पाहिजे असल्याच्यावर असल्याला ऐकून आपण नाराज व्हायचं. याच्या पुढचं सांगतो, काही मराठ्यांच्या वॉटर मोजणीत केलेला सवय असती. एखाद्याने जर 10 एकर वावर घेतलं, ते पडक होत, त्यांनी नांगरीनं ते वावर सुपीक केलं, पण तिथं नांगरीत आणि 10 जण होते, त्यातला एक असा होता, त्या 10 एकर वावर घेतला गाड्यानं, 10 जण आहेत, 10 जण म्हणले मायाला तर वावर घेतलं, चांगलं केलं गाड्या, लेकरा बाळाला आयुष्याची भाकर झाली. म्हणजेच हैदराबादच्या गॅजेट विषयी बोलतो, चांगलं लेकरा बाळाला आयुष्याची भाकर दिली. पण त्यात एक जण असा होता, तो म्हणला वावर नांगरीलं, सगळं केलं, लेकरा बाळाला आयुष्याची भाकर दिली गाड्या, पण मायाला तो बांध टुकरेला नाही, बांध फोडायला पाहिजे होता सगळा. म्हणजे काय, त्यांनी लेकरा बाळाला आरक्षण दिलं ते नाही पाहिजे, किंवा शेत घेतलं 10 एकर, त्याने लेकरा बाळाला आयुष्याची भाकर दिली, हे नाही ना त्याला, त्याला बांध फोडण्यात रस होता. का मारामारी झाल्या पाहिजे. यांना GR निघाला याचा आनंद नाही, मराठी मोठे झाल्याच नाही, मुंबईत कुठं कुठे व्हायला पाहिजे होती. काहींचे असले सुद्धा नासके स्वप्न असतात. तुम्ही माझ्यावर जर विश्वास नाही ठेवला आणि मी बाजूला गेलो तर हेच त्यांचं म्हणणं आहे, हे बाजूला गेल्याशिवाय आपले दुकानदाऱ्या चलत नाहीत. काही बोला पण बोला, अरे मी आहे ना, देतो तुम्हाला गॅजेटियर पुढे मराठा आरक्षणात घातलेलं मराठवाड्यातले आणि पश्चिम महाराष्ट्रातले. शांत राहा, आनंदी.
ओबीसीचे नेते आक्रमक झाले.